रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या 19 फेब्रुवारी या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना सौ उषा नरेंद्रजी मोहतुरे, सरपंच, ग्रामपंचायत महालगाव यांच्याकडून तसेच यांच्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उगवला सूर्य नभे नव्या नवलाईचा.
सगळ्यांना माझा नमस्कार. मी सौ उषा नरेंद्रजी मोहतुरे, महालगाव येथील सरपंच. आज अखंड अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.